लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी शनिवारी कोल्हापूर दौऱ्यावर आले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अनावरण आणि संविधान सन्मान संमेलनाला ते उपस्थित राहिले. दरम्यान विमानतळावर उतरून ते थेट एका सामान्य कुटुंबाच्या घरी गेले. तिथे जाऊन त्यांनी स्वतः स्वयंपाक करून त्या कुटुंबाला जेवू घातलं. राहुल गांधी अजय कुमार संदे यांच्या घरी गेले होते. याबाबत अजय कुमार संदे म्हणाले की राहुल गांधी आमच्याकडे येणार आहेत याची आम्हालाच कल्पना नव्हती, पण दलित कुटुंब निवडून ते माझ्या घरी आले. माझ्या घरी येऊन अर्धा तास आले. मला अत्यानंद झाला. त्यांचे पाय आमच्या घराला लागले, यातच आम्हाला सार्थक झाल्यासारखं झालं. अजय कुमार संदे यांच्या पत्नी म्हणाल्या की राहुल गांधी आमच्या घरी आले हे आमचं भाग्यच आहे. त्यांनी भाकरी, हरभऱ्याची भाजी, वांग्याची भाजी आणि कांद्याची पात बनवली. भावासारखं त्यांनी केलं. त्यांच्या हातचं आम्हाला खायला मिळालं हे आमचं भाग्य आहे. तर अजय कुमार संदे यांच्या मुलानं सांगितलं की ते आमच्या घरी आले त्याचा आम्हाला अभिमान आहे. ते स्वतःहून आमच्याकडे आले होते. तसंच यावेळी त्यांनी येथील उपस्थित तरुणांशीही संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या दाम्पत्याच्या घरी जवळपास अर्धा पाऊण तास घालवल्यानंतर राहुल गांधी यांनी कोल्हापुरात जनतेला संबोधित केलं. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी सरकारवर टीका केली. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी इथे जमलो आहोत. हा केवळ एक पुतळा नाही तर एक विचार आहे. पुतळा तेव्हाच बनवला जातो जेव्हा आपण त्या व्यक्तीच्या विचारांचा आदर करतो. छत्रपती शिवाजी महाराज आयुष्यभर ज्या विचारांसाठी लढले तोच विचार आपण पुढे घेऊन जाणार नसू तर आज या पुतळ्याच्या अनावरणाचा काहीही अर्थ राहणार नाही, अशी प्रतिक्रिया राहुल गांधी यांनी दिली. शिवाजी महाराजांनी आपल्याला संदेश दिला की हा देश सर्वांचा आहे, इथं कोणावरही अन्याय होता कामा नये. त्यांच्या विचारांचा प्रतिबंध आज आपल्या संविधानात दिसून येतोय. त्यांच्या विचारांचा आणि संविधानाचा थेट संबंध आहे. संविधानात अशी एकही तरतूद नाही जी शिवाजी महाराजांच्या विचारातून आलेली नाही. त्यांच्या विचारातून संविधानाची निर्मिती झाली आहे. शिवाजी महाराज व शाहू महाराजांच्यासारखी लोकं जन्माला आली नसती तर आपलं संविधानही नसतं. भारतात सध्या दोन विचारधारांची लढाई सुरू आहे. एक विचारधारा जी संविधानाचं तसेच समानतेचं रक्षण करते, तर दुसरी विचारधारा संविधान संपवण्याचा प्रयत्न करते आहे, असंही राहुल गांधी म्हणाले. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.